गुड मॉर्निंग तर आज आपला सेलममधला तिसरा दिवस आहे आणि आता उठलो आम्ही वाजल्यात आकरा आताच उठल्यावर काल उशीर झाला आणि आपण आता सुरुवात करणार नारळ पाण्याला सुरुवात करूया नारळ पाणी आणले आत्ताच झाडाचे काढून बघू चौकशी आहे नारळ पाण्याची प्रत्येक नारळ पाण्या चव वेगळी असते आता बघू आपण पिऊन कसा वाटते त्या सगळ्या गायी आहेत शंकर ज्या जो आहे

वेगळी लागते सगळं घात आयटम घात टोटल यांचा भाजी पण विकत नाही भाजी पण सगळी आहे रमेश रमेशने पण घेतला नारळ पाणी प्यायला पिळायला दादा पण शिवा सारखं नाही राहिलं आताच आम्ही गेलो तो फनस तोडाला फनस पण आहे आता फनस तोरून आणलं जवळ दाखव जवळ दाखव दाखव फ आंब तोरून आणलं ना आम्ही आता आंबा हॅलो सगळा इथंच तयार करताना काही इकत आणायला लागणार चाऊल पण घरचं सगळा भाजीपाला पण घरचाच असतो यांचा काय सांगत वांगी दुधी सर्व भाजी आमच्याकडेच असतो आम्ही नाही विकत भाजी का आम्ही शेतावरच सर्व करतो सगळा भाग सगळा स्वतःच पिकवतात डोर साधला तर आता आम्ही कुठेतरी चालले आहोत गाडीत बसल्या आता आम्ही कुठेशी तरी चालले बघू काय व्हायचं ऑटोमॅटिकावर प्रश्न वाढ ना निघलो ऐकायला क्या एवढे जण आहेत चालले जरा कुठेतरी बघू कुठं थोडं रस्शे बांधायला कुठला तरी मंदिर आहे तिथं गेले रावण तर रावण का कुठला देव आहे त्यांचा रावण नाव मुरीपण म्हणून देवाचं नाव आहे तर आता तिथं जाऊन रस्श्या बांधतील मग चार पाच महिने दारूच प्यायचे नाही ती रस्शे बांधले परत जाऊन ती रस्शे सोडतील मग नंतर दारू प्यायला चालू करतील म्हणजे तीन चार महिने दारुना पिणारी आता आता पिऊन जातील नंतर ती पिऊन बांधली ना आता फुल पितीन नंतर मग ती बांधतान बांधली ना, ना मग चार पाच महिने दारू नाही पि शंकर काय वाढत याच्याबद्दल मच्छी घेतली त्या चकण्याला इंग्लिश मासा आणि दुसरा कुठला जरा एक मासा आहे ते घेतला

<laughs> ज्याला कोणाला दारू सोडायचे असेल त्याला इकडे आणतात दारू सोडायला मुनिपण म्हणून देव आहेत ते त्याला इकडे घेऊन येतात दारू सोडायला ये तिथे एकदा रश्शी बांधले ना मग तीन चार महिने दारू नाही प्यायचे याला दारू सराजे पक्की पण आता दारू सरला सगळ्या काही भेटणार नाही आपला लाईफ सगळी वेस्ट आहे रस्ी बांधली ना का दारू बंद करायचे आपण

उपरचून ना बाय 100 दे तुझावर लावर दे मी ना को मागू नका करपुकी बाय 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 इथरा आओ इथरा आओ आणि मी ने बात मा पाय पडते मी नेला रे ने बातते इवर तोंड पातकगा इवर सांद्याला ल्यातीं पातक दलवाक அமைதியா <laughs> <laughs> Sakinya Padukut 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 Padukut